shreeswamisamarth. डाव्या कुशीवर झोपण्याचे काही चमत्कारी फायदे. प्रत्येकाची झोपण्याची सवय वेगवेगळी असते. काहींना कुठेही झोप लागते तर काहींना आपल्या जागेवर नियमित जिथे झोपतो तिथेच झोप लागते. परंतु झोपण्याची सुद्धा एक पद्धत आहे. शरीरातील कार्य योग्यरित्या चालावे यासाठी झोपणे महत्त्वाचे आहे. तज्ज्ञ 8 तासांची झोप घेण्याचा सल्ला देतात. मात्र अनेकदा डोकेदुखी, अन्नपचन न होणे, सांधेदुखी यांसारख्या समस्या निर्माण होतात. डाव्या कुशीवर झोपण्याचे काही चमत्कारी फायदे. चला तर आपण पाहूया. 1. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आपल्या हृदयावर दबाव जाणवत नाही व हृदय योग्य पद्धतीने काम करते. यामुळे हृदयाचे आरोग्य उत्तम राहते. 2. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे शरीरातील विभिन्न अंग आणि मेंदूपर्यंत रक्तात ऑक्सिजनचा प्रवाह सुरळीत होतो. याने शरीरातील सर्व अंग निरोगी राहतात. 3. गर्भवती स्त्रियांसाठी डाव्या कुशीवर झोपणे योग्य आहे. यामुळे गर्भात वाढत असलेल्या बाळाच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत नाही.
या व्यतिरिक्त टाचा, हात आणि पायामध्ये सूज येत नाही. 4. डाव्या कुशीवर झोपल्याने रक्तप्रवाह सुरळीत होत असल्याने झोप पूर्ण होते व झोप पूर्ण झाल्यामुळे थकवा जाणवत नाही. 5. पचनक्रिया सुरळीत राहते आणि पाचक प्रणालीवर अतिरिक्त दबाव येत नाही. डाव्या कुशीवर झोपल्याने शरीरातील जमा होत असलेले टॉक्सिन लसिका वाहिनी तंत्राद्वारे बाहेर पडतात. 6. बद्धकोष्ठता असणाऱ्या व्यक्तींनी डाव्या कुशीवर झोपायला हवे, यामुळे आराम मिळतो. 7. डाव्या कुशीवर झोपल्याने छातीतील जळजळ अशा समस्या दूर होतात. 8. डाव्या बाजूला झोपल्यामुळे तुमच्या मणक्याच्या हाडावरील तणाव कमी होतो आणि पोटदुखी अथवा कंबरदुखी मधून आराम मिळतो. ज्या व्यक्तींना मणक्यात गॅप आहे त्यांनी डाव्या बाजूला झोपण्याचा सल्ला डॉक्टर देतात. shreeswamisamarth.